जरांगे पाटलांना जिवे मारण्याचा कट दोन संशयित अटकेत पोलिस कोठडी मागणार जालना पोलीस अधीक्षकांची माहिती व्हिडिओ पुराव्याच्या आधारावर गोंदी पोलिसांचा कसून तपास मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांना धमकी दिल्याप्रकरणी आणि हत्येचा कट रचल्याप्रकरणी जालना पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे या प्रकरणी अमोल खुणे आणि दादा गरुड नावाच्या दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे जालना पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिलेल्या माहितीनुसार या दोघांनी जरांगे पाटील यांना मारण्याची धमकी दिली होती पोलिसांनी त्यांच्यावर गोंदी पोली आता सथी, पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय कोठडी मागितली जाणार आहे जरांगे पाटील यांनी पोलिसांना जो व्हिडिओ पुरावा दिला आहे त्या व्हिडिओनुसार ही पोलिसांचा तपास सुरू आहे या संपूर्ण प्रकरणावर जालना पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल काय म्हणाले ते पाहूया काल या रंगी पाटे श्री मनोज पाटील याच्या सहकारी कडून तक्रार अर्ज प्राप्त झाला होता धमकी देणे आणि कट रचण्याबद्दलचा त्या अनुषंगाने काल दिवसभर चौकशी केल्यानंतर रात्री उशिरा गोंदिया पोलिस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे बीएनएस कायद्या अंतर्गत कलम पचपन आणि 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 सट... अंतर्गत त्या अनुषंगाने अर्जामध्ये जो दोन नाव दिलेले होते दादा गरुड आणि अमोल खुने हे दोन आरोपीला पोलिसांनी अटक केलेला आहे आणि पुढचा तपास आता त्यांना पी सी ची मागणी करणार आणि पुढचा तपास करणार आहे अजून आता अटक केलाच आहे ना सकाळी अटक केला आहे आता त्यांच्या पी सी साठी घेऊन जाणार आहे आणि ते पीसी मध्ये पुढच्या सगळा तपास होते त्यांनी दिली कशा प्रकारे आरोप असा आहे की त्यांनी रचला काही त्यांनी व्हिडिओ वगैरा मध्ये कन्फेशन दिलेला आहे अंतर्वलीमध्ये जाऊन ती व्हिडिओ वगैरे सगळा विश्लेषण सुरू आहे आणि अजून खूप इनिशियल स्टेज मध्ये तपास आहे पुढे तपासामध्ये कळेल सगळी गोष्टी